अनंत टी देई रिफ्रेश हमी.
वेंगुर्ल्यात आजपासून मासेमारीला सुरुवात झालेली आहे आणि काही थोड्याच होड्या आज मासेमारीसाठी समुद्रात गेल्या होत्या. काही बंद असलेली मासेमारी जी होती ती आजपासून सुरुवात झालेली आहे आणि काहीच होड्या आज मासेमारीसाठी समुद्रात गेलेल्या होत्या आणि यांना काही कमी प्रमाणातच मासे मिळालेले आहेत.
बांगडे आहेत.
निलेश, कसलो होतो निलेश?
तीन बांगडे मान्य. राऊस राऊस.
रावस. कसं मिळालं तो? 1200 रुपये रावस. महाग आहेत मासे, कारण आजपासूनच मासेमारीला सुरुवात झालेली आहे आणि कमी होड्या गेल्यामुळे काहीसे महाग मासे आहेत आणि थोडेच मासे मिळालेले आहेत. बघूया काय मासे आहेत ते. दोन होड्या इथे लागलेल्या आहेत आणि त्यांच्याकडे काय मासे आहेत ते बघूया.
चालू घालायला व्हायचा नको.
अण्णा.
हा, काहीच नाही, काय नाही.
हं?
4.
आजचा पहिलाच दिवस असल्यामुळे छोटे मासे मिळाले. त्याच्यात एका होडीला आपल्याला मोरीसुद्धा बघायला मिळाली. मात्र या माशांची किंमत भरपूर आहे, कारण कमीच मासे मिळालेले आहेत. ही जी हे तुम्ही बघताय हे सुरमई आहे, छोटे सुरमई आहेत. यांची किंमत 300 रुपये आहे जोडी. आजपासूनच सुरुवात झालेली आहे आणि उद्यापासून अजून सुद्धा होड्या या ठिकाणी जातील आणि आता मासेमारी या ठिकाणी सुरू होईल. त्यामुळे सर्व मत्स्य खवय्यांना पुढील काळात ताजे मासे खायला मिळतील. म्हणजे बऱ्याच दिवस प्रतीक्षेत होते, त्यांना आता यापुढे ताजे मासे वेंगुर्ल्यात मिळणार आहेत.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.